मी पायथ्याशी आलेलो आणि आता वाजले दुपारचे अकरा पंचावन्न, सकाळीच झाले, अजून मॉर्निंगच आहे. त्या बकऱ्या पण आल्यात,
मेंढरा मेल.
मेंढऱ्यात बकऱ्या पण आहेत त्याच्यात. ते भारी आहे बघा. अरे यांना वरती शेपट्या काय आहे? तर मित्रांनो हे बारका बारका. तर अशा प्रकारे आता खाली आलेलो आणि आता जास्तीत जास्त ऊन पण झालं आहे. बाकी यांच्या गाड्या इकडे आहेत, माझी गाडी तिकडे आहे. बाकी सगळं सामान ह्याच्यातच आतमध्ये. वैभव कसं होतं, कसं वाटलं? आता उतरताना ना एवढे पाय थरथरायला लागलेत ना,
गाडी उचलायचं मन नाही करत आहे आता.
जे शूज भिजलेले ना ते सगळे सुकलेत आणि जीन्स पण आता नॉर्मली थोडीफार ओली आहे. पण मजा आली, चांगला एक्सपिरियन्स चांगला होता. आणि जर कोण फॅमिलीसोबत येत असेल ना तर बसायला वगैरे येऊ शकतो, म्हणजे असं ट्रेक वगैरे करू शकतो फॅमिलीसोबत. आणि बसण्या बसण्यासाठी मस्त आहे एकदम.
गावच्याला विचार, गावावर आलाय.
कळलं?
हा गावावर आलाय, ह्याला विचार. पहिला ट्रॅक आहे आपल्यासोबत.
हां हां, रोहनभाईचा पहिला ट्रॅक आहे. कसं वाटलं?
पवन पवन मस्त एकदम, एकदम मस्त.
पवनचा पवनचा कसं वाटलं? आतापर्यंत कुठे गेलेलं फिरायला? कुठंच नाही ना? हा पहिलाच ना?
आपल्यासोबत अं, कुठेच नाही, म्हणजे त्यांच्यासोबत ते पहिले ट्रेन.
अच्छा, Okay okay.
ती वल्ली होईल पूर्ण पाणी आहे.
पण खरोखर कुणकेश्वर देवस्थान ना खरोखर बघण्यासारखं आणि शांतता चांगली आहे आणि स्वच्छ पण तेवढंच आहे, साफसफाई पण तेवढीच आहे. फक्त आता पाऊस नसल्यामुळे ना जे तुम्हाला विहीरनी दाखवली त्याच्यामुळे पाणी वगैरे नव्हतं. पण जर पाऊस वगैरे पडला आणि तिथली जर साफसफाई केली त्या ग्राम ग्राम विभागाने किंवा तिथल्या राहणाऱ्या रहिवाशांनी, तर खरोखर अतिउत्तम, म्हणजे पाणी स्वच्छ आणि पिण्यासाठी पण योग्यता होईल. तर काळजी घ्या, जर तुम्ही आलात तर स्वच्छता ठेवा, जेणेकरून कुठलाही म्हणजे मी प्रत्येक वेळी सांगतो, कुठल्या गडावरती जाशाल, कुठल्या मंदिरात जाशाल तर कचरा करू नका. जे आपण नेतो ते परत आपल्या बॅगेतून, हां परत आपण बॅगेतून
पाण्याची बॉटल केअर करा.
भाव्या,
घेऊन रिटर्न घरी घेऊन या, आणि जेणेकरून कुठे डस्टबिन भेटेल तिथे ठेवा. चला जाऊया आता. बाकीचे आता वरती आहेत, सिद्धू अजून चार पाच जण वरती आहेत, बाकीचे आम्ही पाच सहा जण खाली आलेलो. तर पाठी आता चौघ जणच बाकी आहेत. भरपूर घाम पण आता आला, जेवढं आता सकाळी एवढं पावसाने भिजलेलो तेवढं आता घाम येतोय.
मी सुकलो, मी सुकलो,
आणि ट्रेन ट्रेन पण जवळ आहे वाटतं इथून.
ते नाही, जे एस डब्ल्यू जे एस डब्ल्यूची होती.
हां ती पटरी जाते ती. हां
मी सुकलो.
एक मिनटं ट्रेन दाखवतो. ही बघा ट्रेन, एक नंबर. अरे मालगाडी आहे ही.
आहे जे एस डब्ल्यू कंपनीची होती.
हां हां हां, मग त्या त्याच्यासाठीच आहे वाटतं ती.
त्याच्यासाठी होती.
ओके. आणि वैभव तर पूर्ण सुकलाय. वैभव दाखव.
सिल्की होता म्हणून त्याच्यामुळे फटाफट सुकला. आणि आता वातावरण बघा, क्लायमेट बघा, हा पावसाळी आहे बट ठीकठाक आहे, मस्त आहे. चला भेटूया आता नेक्स्ट डेस्टिने डेस्टिनेशन काय आहे ते आता तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. आता येतील पोरं, त्याच्यानंतर डिसाईड करू आणि त्याच्यानंतर कुठे जायचं ते आता बघू, कारण का आता बारा वाजले, एवढ्या लवकर पण घरी जाऊन फायदा नाही. त्याच्यामुळे आता वॉटरफॉल बोलतायत की वॉटरफॉल इथून सहा किलोमीटर आहे.
घरी कुठं? घरी डायरेक्ट रात्री नऊ दहा वाजता.
हां
सुट्ट्या टाकल्या तिथं चारशे पाचशे रुपये हजेरी.
येस, मग त्याच्यामुळे पैसा वसूलच करून जायचा.
हा.
आलोय तर इथे आता सगळं फिरून जाऊया जरा अलिबाग आणि त्याच्यानंतरच घरी जाऊया. पोचलेलो आता रामेश्वर मंदिराच्या इथे. हे रामेश्वर मंदिर आपलं. तर आता जस्ट पोचलो आणि आता दुपारचे वाजले तर एक त्रेचाळीस, म्हणजे ऑलमोस्ट पावणे दोन वाजले. तर आता बघू कसं जरा मंदिर एक्सप्लोर वगैरे करू जरा. इथे आता पाणी वगैरे जर इथं पाण्यात थोडी जर मजा वगैरे करू, कारण का वॉटरफॉलला जायचं होतं, वॉटरफॉलला जायचं कॅन्सल केलेलं. तर आता इथेच काय ते जरा मजा करू आणि त्यानंतर मग जरा दर्शन वगैरे घेऊन मंदिर एक्सप्लोर करू. त्यानंतर मग इथून मार्गस्थ होऊ मुंबईला जाण्यासाठी. बाबू एकदा जम्प कर. आता जम्प करतो बघा कसा कडक.
हो, खोलाय वाटतं, तो पोहताय त्या आता पोहू.
त्याला पोहता येतं, तुम्ही मार्शाल डुबून. ए बाब्या, बाब्या डुबशील, येतो पोहता? कोणाच्या भरोशावर इथे, कोणाच्या भरोशावर पोहणं म्हणजे चुकीचं आहे. ठीक आहे चला जरा आता एक्सप्लोर करू आणि मग, कारण का पाऊस येऊन जाऊन आहे त्यामुळे गोप्रोच्या फुटेज मला भेटत नाही. गोप्रो काढला की पाऊस येतो आणि गोप्रो ठेवला की पाऊस जातो. काय करणार, नशीब गांडू क्या करेगा पांडू, अशी ती गत आहे आता.
स्विमिंग करतो बघा कडक. गेलात ना तर पहिलं हे मंदिर लागेल, नंतर दीपम दीपमाळ लागेल. आणि क्लायमेट पण बघा मित्रांनो, आजूबाजूचा परिसर पण एकदम मस्त आहे. आणि असा जुना पुराणं म्हणजे मंदिर आहे रामेश्वर देवस्थान चौल. स्ट्रक्चर पण बघायचा. इधर हेल्मेट पकड. पाय पडला तुम्ही? पाय पडून आलात की हात लावून आलात? ॲक्च्युली लांबूनच पाय पडायला लागेल कारण का देऊळ बंद आहे. असं काय मंदिर आहे. समोर आपलं शंकराची पिंड आहे आणि म्हणजे रामेश्वर मंदिराचं स्थान आहे आणि इकडे मंदिर आहे. त्याचा बाहेर आलात तर बाहेर समोर जात नंदी आहे. आणि इकडे बघा एकदम असं गावच्यासारखं फील आहे. इकडे पण मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं. यात बघाल ना तर तुम्हाला मासे पण दिसत असतील, छोटे छोटे आहेत आणि काही काही मोठे पण आहेत. आणि आता आपली पोरं इकडे कपडे चेंज करायला गेलेत, कपडे चेंज करत आहेत आणि मग पाण्यात जाणार. आपण इथपर्यंतच जायचं कारण का आपल्याला पोहता येत नाही. तुला पोहता येतं नाही? तुला रे? मग तुम्ही माझ्याबरोबर फक्त शिडीवर बसायचं इथे. तर आता बघू आणि जाऊया. आपण काही कपडे नाही आणलेले त्यामुळे ह्याच्यावरच भिजायचं आणि जर पाऊस आला तरी पण ह्याच्यावरच भिजायचं. मासे बघा किती आहेत, खूप आहेत, भरपूर आले, भरपूर आहेत रे.
सो मित्रांनो, आता आपण झिपर आपला चेंज केलेला आहे, टी शर्ट घातलेली आहे. तर विचार करतोय की आपण पण पाण्यात जाऊ का? पाऊस तर आहे, भिजायचं तर आहेच, बट I will try. भिजूया, बघूया.
हो, इंग्लिश.
मग म्हणजे काय,
इंग्लिश स्पीकिंग.
आणि छाती बिती घ्या आपटून.
ए वैभव, ए सोहम, त्याच्या पुढे हे आहे
जा पहिला सांगतोय. हे काय उभा
एल I C आहे ना रे याची?
पूर्ण खाली आहे.
अरे हे काय पाय
एल I C आहे का विचार?
ए सोहम, याची एल आय सी आहे ना?
हा एल I C नाही काढलेली आहे तर गाडी जायला हप्ता भरून दे मग जाऊन दे.
गजब बेइज्जती है. अजून मोबाईलचे पण दोन ई एम आय बाकी आहेत. मस्त, जरा बरं वाटतंय.
लावड्या पोहतोय बघ.
आता आपण आलोय कमरेच्या पाण्या इथपर्यंत. ह्याच्या खाली जर गेलो तर म्हणजे आपल्याला इथपर्यंत पाणी लागेल.
तर कानेच गेलो मग
आपल्या हाईट एवढं आहे.
एवढा एवढा लास्ट
काय तेवढं हाईट आहे, तेवढी हाईट आहे.
त्याच्या खाली गेलो मी.
ए बाब्याचं मळी मासा वाटते. ए ए सिद्धू, बाब्याचं मळी मासा इकडे विणूकडे जातोय वाटतं. बाब्या मळी मासा तुझा कुठं आहे?
हे त्यांचा व्हिडिओ का ते मध्ये गेले दोघं. मी गेलो माझी बॅग धुतली असती.
ते बघ कसे कसे चढतात बघ.
काहीतरी ये बच्चा.
पवन वाटत उडी मारल. ए रोहन ना रे, पवन पवन हा
पवन पवन सावडावची शान.
पवन पवन के पवन के ने
हा.
हे इकडे बघ, हे उडी मार.
उड्या केली.
थांब जरा ना, व्हिडिओ लांब होतोय आमचा.
चल लवकर लवकर घे फास्ट, नाहीतर काय.
पिक्चर बनलो सकाळपासून एक.
बघ बघ काय करतो, बघ बघ.
तीन पार्ट निघतील याच्यावर ब्लॉग वर.
हा मस्त मारतो.
हा, वैभव वैभव नीट आम्ही गाड्या धुऊया.
तिकडे तिकडे नेऊया खाली.
गाड्या इथं नाही म्हणता,
हा, इथं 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 या पायंडीवर उभं करा, आम्ही पाणी मारतो वर वर.
ज्याच्या ज्याच्या गाड्या त्यांनी आणा. बाब्या बाब्या पहिले आण गाड्या. बाब्या बाब्या आणि विनू.
देवाचं गुंडा आहे रे, याच्यात काय मेला घाण पाणी.
हा गाणपणी आणि थुकतात बिकतात ते चालतं.
अं, आपलं कोण चुकतो इकडं?
विमल खाणार आहे तिघ जण.
ए
ए मला वाटतं ए ए मला वाटतं आता अल्बम बनवणार ती. आणि आता आता हे बघ, हे हे शायनिंग हा. आता ते मुलं उड्या मारून दाखवतात हा. आता हे ए आता ए
अरे चांगली तरी मारा उडी. गोलांटी उडी मारा, गोलांटी गोलांटी उडी मारा.
ए आता ए आता पिंजरा बघा मुद्दाम तिथे.
मला पोहता नाही येत, मी मारली असती उडी.
हे आता पिंजरा बघा मुद्दाम दाखवेल हा. म्हणजे त्यांनी बघायला धपकन आवाज आला ना की
पुढे पण आहे, खाली पण आहे अजून.
थांब, मी आता वर येत आहे.
लगेच आवाज येईल.
थांब थांब, तू हाय तिथंच थांब. आला तिथं? आता मी ज्या पायरीवर त्या पायरीवर ये.
अरे दे लपटून, दे लपटून.
अरे नाही, मी हाय लावडा, मी कुठे का सोडतोय? कसा दाखवता वालू दाखवतो.
ए फटीत अडकला ना फटीत.
मासा डबलो.
हा
असा
ए फटीत अडकला ना, कसा रशीला कसा तरंगल.
मी ये अरे मी फार्म हाऊसला केलेलं, पण तिथे कसं पाय चिपकतात ना लगेच खाली, म्हणून काय नाही.
माझा नाही अटकणार. ती फट छोटी आहे ना. काय चिपकतात?
फार्म ए फार्म हाऊसला फट नसता.
इथं आहे पाय खाली नाही चिपकत. फट नसता, फट मोठे असता.
ह्याच्यात फटी काढा, वरता वरता दगड काढायला लागते.
अभी मजा आएगा ना.
बाबा घे, तुझ्या खाली गेलेला.
बाब्या जरा ह्याच्या ह्याच्यावर उड आणि जरा दाखव कसं शिकव याला
बायको बायको स्वीकार तुझ्या.
जर. चला आपण चाललो आता पाण्यात. कपडे केलेले चेंज, चड्डी घातलेली आणि टी शर्ट घातलेला. हा इथे पण एक पायंडी आहे, त्या पायंडीपर्यंत जाऊ.
पाण्यात घेऊन जा, पाण्यात खालना असं काढून दाखव.
काय
पाण्याला खालना.
फक्त हात वर आला
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
त्यांनी असा इकडे गेला तर वैभव वैभव इथं उडी
चल या.
बस झालं एवढ्यात.
मारा, उडी मारा. नाही नाही येता बाब्याला
तू नाही येत का? घाबरतो? या आम्ही असताना कशाला घाबरतो?
कपडे नाही आणलं.
तुलाच येत नाही आधी आणि तू लोकांना सांगतोय.
अरे या इथं या, त्याला व्हिडिओ नको काढायला सांगू.
हा हा मजा वाटते.
आईस बीस बघ.
हे मासे पण आहेत रे पाण्यात.
हो चावतायत मासे चावतायत.
मळ खातील बघ, मळ.
होय काय? कुठला कुठला कुठला
पायातला मळ खाणार,
कुठला मळ खातील बाब्या?
पायातला मळ.
तू मळ खातील
बाब्या बगडे
बाब्या, मळ खातील मळ.
मळ खातील मास.
आई जाऊली
काय चडी बिडी जायचं.
बाब्या माहिती ना तिकडे चटणी आणायला गेला होता खोबऱ्याची.
ना कोणाला?
काय ते मला
आमारोडे बाब्या उमार इकडे डोक्यावर.
सूर उडी मार,
हा बघ बाब्या मध्ये आलाय, परत जा परत. बाब्या मध्ये आला, ए बाब्या मध्ये आला. घे आता वैभव, वैभव
परत जा. उलटी एवढी पाहिली होती चांगली खाली जाणार होतो.
उलटी उडी मार, उलटी उडी मार,
वैभव छातीवर आपट. आई शपथ.
सूर उडी मार रे चुतिया.
परत जा, परत जा.
परत परत परत
लगे लगे अक्षो, ए लगे अक्षो.
हा आता मस्त आली.
अबे ही बाई एंट्री बघ.
हाय शपथ. हबो हे हबो
आईला विनायक खाचकार
शिड्या खाली
हे हबो.
खाचकार खाचकार.
शिड्या
शिड्या शिड्या नाही बाबा, डायरेक्ट.
ए विनूचा फोटो घ्या एक. ए शेवटचा फोटो घ्या.
काय इथं बाहेर अजून एक आहे इथं.
रांडेच्या या डकल भडव्यात
अंड्या पाणी नको.
ही पहिली लास्टची आहे
का काय आला
ए ए ए विनूचा लाचा फोटो घ्या रे.
बाहेर आतो.
ए विनूचा लाचा फोटो घे.
लवडे आहे इथे येऊ नको, पण जास्त खोल आहे.
का खोल आहे याच्या खाली पाहिजे नाही.
हे बघ लवड्या, आम्ही जाऊ. हे बघ याच्या खाली पायंडी आहे.
तू मला सोड. हा भैया रे.
ए ए ए ए अक्षू, बाब्याचा प्लॅन आहे विनूला पाण्यात घ्यायचा.
अरे मग तू मला सोड ना. हा आणि अरे आवाज कसा आहे बघ असा.
हा सावकाश सावकाश विनू, खोल पाण्यात जावा मग काय कळणार नाही.
खाली पायरी ना आहे लवड्या का मी उभा आहे.
चड्डीची नाडी नीट बांध.
वर उडतोय बाबाच्या गडगड.
माझे पाय ब
माझ्या पाहिजे रांडे तुमका पोहू घेता.
कोणाच होता कोणाच नाही येतात म्हणजे आम्ही जरा कडा करता आहे.
ह्यो मेलको असो का रे पोहता उलटो?
उलटो जाऊन.
हे उलटो जलमलो नाही ना.
तो बघ वैभव काय करतो.
ए इथं खाली किती खोल आहे रे?
खाली मी अजूनपर्यंत
हा
लय लय
गेलो ते खाली तळ नाही मला भेटलेला, नाही भेटत आहे.
जर जाऊन बघ.
आलो जाऊन मगाशी.
आपल्या अपेक्षांपेक्षा खूप खोल आहे.
होय काय? मग आपण हेच बरं आहे.
आहे, आहे.
मौत को छू के टक से वापस आ.
अरे बरा आहे, उडा
चूक आहे आपला.
आपली आपली एक शिडी धोकादायक होऊ शकते. आमची एक शिडी ना एक पायंडी जर आम्ही खाली गेलो तर आमचा धोकादायक होऊ शकतो.
सोम लवडे तुला घ्यायला पण वर यायला कोणी नाही येणार.
शिवाय नको ते.
म्हणजे आमचा एंड इथं पण होऊ शकतो.
हा? याला खाली, अरे हा खाली गेला तर याला जाणार
जसं ऐका
काय सांग ना मला
पण नाही कोण घेऊन याला.
रे ऐका, जसं विमान कधी कोसळू शकतं तसं आमची पायरी कधी घसरू शकते.
रान बघा येताना कशी फाटते ती, येताना कशी फाटते.
अरे झवडा मासावर घेतो पाणी पूर्ण.
आपण इथंच पाण्याची मजा घ्यायची, म्हणजे आपल्याला पोहता येतं, आपण रिस्क घेत नाही.
इथे पाठी ये, पाठी पाठी ये. अरे स्लिप करत नाही तो.
बस
अरे भया उडी नाही बरोबर मारत भाई.
हे बघ भैया रस्ता साईड बघ, जा जातोस तिकडे.
आरामात मजा घ्यायची, हा खरा आनंद आहे.
अरे पण पाय पण टेकले पाहिजे, जागेवर उभं राहणं पहिले शिकायचं मला पोहायला.
अरे हा काय पोहतो तो इकडे इकडे.
अरे अरे लादीवर येतो खाली पायऱ्या आहेत.
अबा असे असे पाय मारायचे, असे पाय मारायचे.
थांब, काय कर.
एवढी मार आली. बस बस.
हे हे पाण्यात, हे पाण्यात.
पण माझे उभा राहून पाय उभा राहून पण पोहतात ना असं काय पाय.
तू आता उभा नको, आमचा उभा होईल. तू म्हणशील
थांब.
तू म्हणशील हे काय? हे हे नाही कुठले पाय
ए नाबो आलेले बाबा काय करतो? ए, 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 नको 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 नको
बाब्या बाब्याच्या जवळ झाला, बाब्या बाब्याचा
पा- ए पा- ए पाणी खेचतं पण आतमध्ये कसं?
पवन. ए, आई जवळ.
अरे थांब रे,
अरे आबो केसतोय.
काय काय
पाणी खेचतं पण आतमध्ये कसं?
अरे लाटा आहेत ना त्या शॉट लावायचा आहे पाण्याला तुला मध्ये.
चल बाबा, रोहन आता जम्प करतोय.
कोण नाही तो.
पवन पवन सॉरी पवन सो पब. आणि ह्याने उडी मारली ना, ह्याने हे ह्या ह्याच्यावरून मारली, ह्या लाकडावरून ह्याची हाडं शेकली, <laughs> छातीचा पिंजरा शेकला, म्हणून आता शांत झाला. आणि बाकीचे इकडे बघा किती भारी पोहतायत, किती भारी पोहतायत बघा. बाबा बघा किती पाण्यात पोहलाय.
आमची स्विमिंग दाखव, आमची स्विमिंग बघ.
तू तेच करणार, तू तेच. आता आम्ही इथं जेवायला बसलो आणि वाजलेत आता संध्याकाळचे पाच पाच. सो सगळेजण जेवायला बसलेलो आणि आम्ही ऑर्डर केलेली आहे पनीर आणि बटर पनीर आणि बटर रोटी.
ते कशा घेतोय? ते काय करणार आहे?
आणि बाकीच्यांनी सात जण आहेत ते चिकन चिकनवाले आहेत, आम्ही तिघ जण
भाजी घेणार
एवढे सारखे ह्याच्यातच वर भाजी डायरेक्ट वाटेत किती
नॉनव्हेज व्हेजवाले आहेत. सो सिद्धेश, सिद्धू, मी आणि वैभव व्हेजवाले आहेत आणि बाकी सगळे इथे नॉनव्हेजवाले आहेत.
आता हे
हे तुम्ही ऑर्डर काय केली आहे?
कोल्हापूर अंडी, कोल्हापुरी अंडी, चिकन कोल्हापुरी अंडी, बटर चिकन.
कोल्हापुरी अंडी आणि आपण बटर पनीर आणि बटर बटर रोटी.
हा येत आहेत.
ओके, सो थोडं जेवूया आणि नंतर हा ब्लॉग एंड करतो.
चला स्टार्ट करूया.
आणि हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
वाटे नको.
आवडल्यास मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे वाटा
तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
घे तू तुझ्या हाताने सर्व कशाला करायला हे काय?
तोपर्यंत take care, good bye. Next व्हिडिओसाठी अपडेट दोन पार्ट बनतील.
हा काहीतरी हाय ते खा. काय काय करायला सर नाही करणार.
अं, पहिला पार्ट बनेल मुंबई टू कनकेश कनकेश्वर मंदिर आणि सेकंड पार्ट बनेल अं, कनकेश्वर टू रामेश्वर मंदिर.
बटर चिकन आणि घे. ग्रेव्ही ग्रेव्ही घे.
सो चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Good bye.